तुम्ही पण देवपूजा करताना सर्व देवांना हळदी कुंकू लावता का? सर्व देवांना एकदाच आंघोळ घालतात का? आणि देवांना आंघोळ घातलेले पाणी तुळशीला जर टाकत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते कसं, चला तर आपण बघूया. मुक्तादेवींचा दिवस नेहमीप्रमाणे पहाटेच सुरू झाला. तिच्या हातात पाण्याचा कलश आणि ओंजळीमध्ये ताजे फुलं होते. ओठांवर मंद रामरक्षा आणि मनात एकच विचार होता, आजची पूजा नीट पार पडू दे. कारण त्यांच्या घरात गेल्या काही महिन्यांपासून बरंच काही वाईट घडत होतं. अनिरुद्धला ऑफिसमध्ये सतत तणाव होता. मुलगा राहुल अभ्यासामध्ये मागे पडत होता. घरात ऐकून कंटाळा येईल अशा आजारपणाच्या कुरकुरी आणि पैशांची चणचण तर केव्हाचीच मागे लागलेली होती. रोज देवासमोर दिवा, फुलं, धूप, आरती आणि मंत्र, पण काही फरक पडतोय असं वाटत नव्हतं. मुक्ता हळूच देव्हाऱ्यातील श्री विठोबाला पाहून म्हणाली, विठुराया, काय चूक झाली माझ्याकडून? आजोबांनी मुक्ताला एक दिवस विचारलं, मुक्ता, तुझ्या पूजेमध्ये भावना आहे, पण ती पद्धत शुद्ध आहे का गं? तू मला एकदा सांग. ती थोडीशी चिडून म्हणाली, बाबा, इतकी वर्ष आईने जशी पूजा केली तशीच मी सुद्धा करते. अगदी वेळेवर आणि रोज नित्यनियमाने करते. मग माझ्याच पूजेमध्ये काय चूक झाली असेल? आजोबांनी काही बोललं नाही, पण एक नाम घेत शांत राहिले. त्या रात्री अचानक घरातील तुळशीपाशी ठेवलेला दीपक विझला. कोणालाही काही झोत लागत नव्हता. पण मुक्ताच्या अंगावर सरसरून काटा आला. काहीतरी वेगळं घडतंय हे तिच्या मनाला नक्की जाणवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलच्या अभ्यासाच्या नोट्स अचानक पाण्यात भिजल्या होत्या. घरात कुणीही तिकडे गेलं नव्हतं आणि खिडकीसुद्धा बंद होती. अनिरुद्धने चिडून विचारलं, अगं, रोजच्या पूजेला काय अर्थ आहे जर घरात सतत असे अनर्थ घडत असतील तर? तू पूजा करू नकोस. मुक्ताचं मन अगदी सुन्न झालं. तिनं हात जोडले आणि म्हटलं, देवा, माझ्याकडून काही चुकतं आहे का रे? तू मला मार्गदर्शन कर. त्या रात्री मुक्ताला एक स्वप्न पडलं. एका मंदिरात एक वृद्ध साधू बसलेले होते. त्यांनी तिच्याकडे बघितले आणि म्हणाले, श्रद्धा आहे तुझ्यामध्ये, पण त्या श्रद्धेमधील शुद्धता हरवली आहे. पवित्रता पाळली गेली पाहिजे. देवांची पूजा हे केवळ देहाने केलं जाणारं कर्म नव्हे, ते आत्म्याने जोडलेलं असावं लागतं. मुक्ता दचकून उठली. तिच्या अंगावर घाम आला होता. सकाळ होताच तिनं आजोबांना सगळं काही सांगितलं. आजोबांनी तिच्याकडे बघितलं आणि हसून तिच्या डोक्यावर हात ठेवला. देव साक्षात्कार देत आहे मुली, हे लक्षात ठेव. तुझ्या मनातली चाचपड जाणवते आहे त्यांना. आता एक ज्ञानी साधू येणार आहेत, तेच तुझं मार्गदर्शन करतील.
संध्याकाळी घरी एका साधूंचं आगमन झालं. ते पायरीवर येऊन थांबले. मुक्ताने त्यांचं स्वागत केलं. स्वामीजी म्हणाले, माझं येणं काही योगायोग नाही. तुमचं घर मला बोलावत होतं. मी आलो आहे एक शुद्ध सात पाऊल तुम्हाला शिकवायला. अनिरुद्ध मात्र संशयाने त्या स्वामीजींकडे पाहत होता. हे नवे बाबा काय शिकवणार आपल्याला? हे सगळं काही कर्मकांड नाही का? असे तो मनात म्हणाला. स्वामीजींनी केवळ एक ओळ म्हटली, पूजा तीच, पण शुद्धतेने केल्यास परिणाम वेगळा मिळतो. तुमचं घर पूजा करणारं आहे, पण पूजा शुद्ध झाली तर दोष जाईल. मी तुम्हाला सात दिवसात सात पवित्र पाऊल शिकवणार आहे. त्यानंतरच समजेल की दोष बाहेरून नाही, आतूनच आलेला असतो. दुसऱ्या दिवशी पहाटेच मुक्ता उठली. सकाळी आठच्या सुमारास स्वामीजी घराबाहेर उभे होते. मुक्तानं ओंजळीत पाणी घेतलं आणि त्यांचे पाय धुतले. स्वामीजी थोडं हसतच म्हणाले, पाण्यात ओतलेली श्रद्धा आणि मनात असलेली स्पष्टता या दोघांनीच पूजेचं रूप बदलू शकतं. स्वामीजींनी पूजास्थानाजवळ बसून डोळे मिटले आणि मग ते सर्वांना म्हणाले, या घरात भक्ती आहे, पण त्या भक्तीला दिशा हवी. केवळ दररोज पूजेसमोर बसून मंत्र म्हणणं पूजन नव्हे. मी तुम्हाला आजपासून सात दिवस सात पवित्र पाऊल शिकवणार आहे. यामधून तुमचं घर आणि मन दोन्हीसुद्धा शुद्ध होणार आहे. मुक्ता थोडीशी घाबरली. तिनं विचारलं, स्वामीजी, मी काही चुकीचं करत आहे का? त्यांनी उत्तर दिलं, तू पूर्ण श्रद्धेने पूजा करतेस, पण त्यात काही बारीक चुकासुद्धा आहेत. त्या बघितल्या तर पूजा फळदायी होईल. पूजा ही केवळ कर्मकांड नाही, ती एक संवाद आहे. तो संवाद म्हणजे आत्म्याचा देवाशी होतो. अनिरुद्धला मात्र अजूनही पटत नव्हतं. तो म्हणाला, स्वामीजी, मला क्षमा करा, पण मला एक प्रश्न पडतो. माझ्या बायकोने इतकी वर्ष पूजा केली तरी आमचं जीवन अडथळ्यांनी भरलेलं आहे. मग ही पूजा काय उपयोगाची? त्यावर स्वामीजी म्हणाले, आग शुद्ध असेल तरच ती प्रकाश देऊ शकते. पण जर त्या अग्नीत धूर जास्त असेल तर तो फक्त डोळ्यातून पाणी आणतो. तुमच्या पूजेतसुद्धा श्रद्धा आहे, पण त्या आगीला दिशा नाही. स्वामीजी म्हणाले, आज मी तुम्हाला काही विचारणार आहे. मी पाहणार आहे तुमची पूजा, तुमचा क्रम आणि तुमचा भाव कसा आहे. मुक्ता पूजा करायला बसली. नेहमीसारखं सगळं तयार होतं. फुलं, धूप, दिवा आणि नैवेद्य. तिनं सगळं नीट नेमाने केलं आणि शेवटी दिवा लावला. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
पूजा संपल्यावर ते म्हणाले, मुक्ता, तुझा भक्तिभाव शंभर टक्के आहे, पण तुला माहीत आहे का की दिवा हा सर्वप्रथम लावायचा असतो? ती चकित झाली, पण आम्ही तर शेवटी लावतो असं आईकडून शिकले होते. स्वामीजी म्हणाले, हेच तर बदल आहे. भावना खरी असली तरी अंधश्रद्धा आणि अज्ञान यामध्ये फरक आहे. दिवा म्हणजे तेज, साक्षी आणि जागृती. तो प्रथम प्रज्वलित केला पाहिजे. म्हणजे जे सुरू करतो ते अग्नीच्या आणि ब्रह्मतेजाच्या साक्षीने सर्व काही असतं. स्वामीजींनी सांगितलं की पूजा सुरू करताना आधी प्रकाश पाहिजे, तोच चेतना जागृत करतो. तो दिवा म्हणजे केवळ वात नाही, तो त्या पूजेचा आत्मा असतो. राहुल हे सगळं ऐकत होता आणि त्याला आश्चर्य वाटत होतं. त्याला आतापर्यंत वाटायचं की सगळं फार जुनं, फार कर्मकांडी आहे, पण इथे प्रत्येक कृतीमागे एक विज्ञान आहे. मुक्तानं दुसऱ्या दिवशीपासून दिवा आधी लावायला सुरुवात केली. त्या दिवशी घरात एक वेगळा प्रकाश होता. स्वामीजींचं तेवढंच म्हणणं होतं, काही वेळा बदल अगदी छोट्या गोष्टींनी सुरू होतो, पण जेव्हा तो श्रद्धेने आणि समजून घेतलेल्या कृतींनी होतो, तेव्हा त्या बदलाची फळं खोलवर पोहोचतात. तिसऱ्या दिवशी पहाटे मुक्ता नेहमीसारखीच उठली. काल दिवा आधी लावल्यावर तिच्या आतमध्ये सुद्धा एका शांतीचे वलय निर्माण झाले होते. स्वामीजींचं दुसरं पवित्र पाऊल आज उलगडणार होतं. सकाळी पूजेपूर्वी स्वामीजींनी घरातील सगळ्यांना एकत्र बसवलं. स्वामीजींनी शांतपणे सर्वांना विचारलं, तुमच्यातील कोण पूजेसाठी बसायला काही विशेष करतो का? यावर मुक्ता लगेच म्हणाली, स्वामीजी, आम्ही जमिनीवरच बसतो ना रोज, आम्ही कुठे काही करत नाही. त्यावर स्वामीजींनी डोळे मिटून उत्तर दिलं, जमिनीवर बसणं हे स्थिर असण्याचं चिन्ह असू शकतं, पण पूजा करताना जेव्हा आपण थेट जमिनीवर बसतो तेव्हा पृथ्वीची ऊर्जा आपल्याला शोषून घेते. शरीरातील सूक्ष्म चेतना जी देवाशी एकरूप होऊ पाहते ती आधीच थकवली जाते आणि म्हणूनच पूजेसाठी आसन हे आवश्यकच आहे. मुक्ता थोडी विचारात पडली. आजवर कधीही तिने आसन वापरून पूजा केली नव्हती. ती रोज जमिनीवरच बसून पूजा करायची. तिच्या आईनेही तसं काही केलं नाही आणि तिने आजीकडून सुद्धा हे शिकलेलं नव्हतं. तिच्या चेहऱ्यावर हलका अपराधी भाव उमटला. स्वामीजी, म्हणजे हे चुकीचं आहे का? स्वामीजी हसले, तुझ्या भावना योग्य आहेत, पण भावना शुद्ध असली तरी पद्धती असंतुलित असेल तर ती परिणाम देत नाही. अगदी जसं एखादं औषध खूप चांगलं असलं, पण जर योग्य वेळी न घेतलं गेलं तर फायदा होत नाही. हे तसंच काहीतरी आहे. मुक्ता आता सजग झाली होती. तिनं एक सुती आसन शोधलं आणि ते पूजेच्या जागेवर घातलं. आसनावर स्थिर बसून पूजा सुरू केली आणि आश्चर्य म्हणजे तिचा मंत्रोच्चार आज अधिक स्पष्ट आणि लयबद्ध झाला होता.
स्वामीजींकडे पाहून ती म्हणाली, हे खरंच आहे. आज माझं मन एकाग्र झालं आहे. मला वाटतं मी आतापर्यंत फक्त रीत म्हणून पूजा करत होते. स्वामीजींनी समाधानाने मान डोलावली. देवपूजा ही शरीर आणि आत्म्याचा संवाद असतो. शरीराला स्थिरता दिली की आत्मा देवाकडे अधिक सहजपणे पोहोचतो. त्याच दिवशी संध्याकाळी अनिरुद्ध घरी आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर किंचित गोंधळ होता. तो म्हणाला, मुक्ता, एक गंमत सांगू का तुला? आज ऑफिसमध्ये मी काही महत्त्वाचे निर्णय घेतले. माझं मन विचलित नव्हतं. एक प्रसन्न शांतता होती. काय आश्चर्य आहे ना? यावर मुक्ता हसली आणि तिनं काहीच उत्तर दिलं नाही. चौथ्या दिवशी सकाळच्या सूर्यकिरणांनी घरात प्रवेश केला. स्वामीजी नेहमीसारखे निशब्द येऊन देवासमोर बसले. त्यांनी पुन्हा डोळे मिटले. अगदी सौम्य स्वरात त्यांनी विचारले, आज तुम्ही देवांना अंघोळ घालणार आहात? मुक्ता थोडी चमकून म्हणाली, हो स्वामीजी, माझ्या सासूबाईंपासून शिकलेली पद्धत आहे. मी सगळ्या देवमूर्ती एका मोठ्या कटोऱ्यात ठेवते आणि मग एकाच वेळेस त्यांच्यावर पाणी ओतते. स्वामीजी काहीच न बोलता थोडं हसले. मग त्यांनी त्यांच्याजवळचा एक लहानसा तांब्या घेतला आणि एका मूर्तीच्या दिशेने हळूच इशारा करत त्यांनी विचारलं, मुक्ता, मला एक गोष्ट सांग. तू जेव्हा देवाच्या मूर्तीवर पाणी ओततेस तेव्हा त्या मूर्तीच्या कोणत्या भागात पाणी जातं? डोळ्यांमध्ये जातं की हृदयात? हे ऐकून मुक्ता गोंधळली. ती म्हणाली, कदाचित डोक्यावरच पाणी आधी जात असेल, पण मला हे कधी विचारच सुचला नाही. स्वामीजी म्हणाले, पाण्याने अंघोळ घालणं ही पूजा नाही, तर शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे, ज्यात प्रत्येक देवतेवर समर्पणाने आणि प्रेमाने पाणी अर्पण केलं पाहिजे. मूर्तीवर पाणी ओतणं म्हणजेच त्यांच्यात प्राण जागृत करणं असं आहे. म्हणून ही क्रिया वैयक्तिक असावी. एक एक मूर्ती दोन्ही हातांनी आणि संपूर्ण श्रद्धेने करावी. अनिरुद्ध हसत म्हणाला, म्हणजे काय, प्रत्येक देवाला अंघोळ वेगळी घालावी? हे फारच वेळखाऊ नाही का? यावर स्वामीजी म्हणाले, वेळ वाचवण्यासाठी आपण जर भक्तीची प्रक्रिया यांत्रिक केली तर देवसुद्धा आपल्याला यांत्रिकप्रमाणे उत्तर देतात. पण जर तू प्रत्येक कृतीत आत्मा घालशील तर त्या कृतीतूनच तुला समाधान मिळेल. त्या दिवशी मुक्ताने पहिल्यांदा मूर्ती एक एक करून उजव्या हाताने पाणी ओतून, डाव्या हाताने थोपटून आणि एका मऊ कपड्यावर हलक्याने ठेवून देवांना अंघोळ घातली. प्रत्येक मूर्तीशी तिचा संवाद सुरू झाला होता. केवळ हातांनीच नव्हे तर मनाने ती प्रत्येक देवतेशी बोलत होती. स्वामीजी एक लहानसा गोष्टीसारखा दृष्टांत सांगू लागले.
एकेकाळी एक ब्राह्मण देवपूजा करत असे. तो दररोज सगळ्या देवमूर्तींना एकत्र ठेवून एकच घांगाळात पाणी ओतून अंघोळ घालायचा. एक दिवस असे झाले, त्याला स्वप्नात एक देवता म्हणाली, तुझं खूप प्रेम आहे, पण आम्हाला व्यक्ती म्हणून वागव. आम्ही दगड नसून प्राणप्रतिष्ठित मूर्ती आहोत. त्या दिवशीपासून तो प्रत्येक देवतेला वेगळा मान द्यायला लागला आणि त्याच्या घरात दिव्य चैतन्य वाढायला लागलं. जेव्हा पूजा पूर्ण झाली तेव्हा मुक्ताने देवांना घातलेलं अंघोळीचं पाणी उचललं आणि सवयीप्रमाणे तुळशीपाशी नेलं. तेव्हा अचानक स्वामीजींनी तिचा हात थांबवला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते म्हणाले, मुक्ता, हे पाणी तुझं शुद्धीकरण आहे आणि तुळशी मातेचं स्वतःचं एक वेगळं पावित्र्य आहे. देवांना घातलेलं पाणी तुळशीला अर्पण केल्यास दोन्ही ऊर्जांमध्ये गोंधळ होतो. तुला हे पाणी झाडांजवळ किंवा कुंड्यांमध्ये घालावं लागेल आणि रस्त्यावर तर मुळीच फेकायचं नाही. मुक्ता हे ऐकून अवाक झाली. पण आम्ही सगळे असंच करत आलो आहोत. याची परिणामकारकता आज जाणवते आहे. स्वामीजी म्हणाले, तू देवांच्या स्पर्शातलं पाणी कुठे टाकतेस यावर तुझ्या भावनांचा आदर ठरतो. म्हणून देवतांना दिलेल्या गोष्टींची विल्हेवाटसुद्धा पूजेसारखीच पवित्र असावी लागते. सकाळी उठल्यावर तिच्या चेहऱ्यावर एक प्रसन्नतेचं तेज होतं. अनिरुद्धसुद्धा आश्चर्याने म्हणाला, मुक्ता, मी काही म्हणणार नाही, पण हे घर आता हलकं वाटायला लागलं आहे. काहीतरी निश्चित बदललंय. स्वामीजींनी शेवटी इतकंच म्हटलं, शरीराचा स्पर्श केवळ हाडांना होत नाही, भक्तीचा स्पर्श आत्म्याला जागवतो. आणि जेव्हा ती स्पर्श प्रक्रिया शुद्ध असते तेव्हा ती घराला शुद्धतेच्या प्रवाहात नेते. पाचव्या दिवशीच्या पूजेनंतर स्वामीजींनी सर्वांना एकत्र बोलावलं. त्यांच्या हातात एक कोरडं फूल होतं. ते बघून ते म्हणाले, हे फूल तुम्ही कोणाला देऊ शकाल? कुणीच काही बोललं नाही. मग ते म्हणाले, देवाला आपण ताजं फूल अर्पण करतो कारण त्यामध्ये जीव असतो, सुगंध असतो आणि आभाससुद्धा असतो. पण पूजा झाल्यानंतर हीच फुलं सुकून जातात. मग आपण ती फेकून देतो. काही वेळा कचऱ्यात फेकतो किंवा काही वेळा पायदळी आपटतो. हे निर्माल्य आहे आणि निर्माल्याची योग्य विल्हेवाट पूजेइतकीच पवित्र असते. मुक्ता थोडीशी अपराधी झाली. ती म्हणाली, स्वामीजी, मी आजवर ही फुलं तशीच टाकत आले. कधी तुळशीपाशी, कधी भिंतीशेजारी, तर कधी कचऱ्यामध्ये. स्वामीजी सौम्य हसले, तुझ्यासारख्या शेकडो मुक्तांचा हाच अनुभव आहे. पण आपण चूक लक्षात घेतली म्हणजे अर्धा मार्ग आपण पार केला आहे.
त्या दिवशीपासून मुक्ताने ठरवलं, फुलं सुकल्यानंतर एकत्र गोळा करायची आणि मग घराच्या मागच्या अंगणात एक लहानसा खड्डा करून त्यामध्ये ती फुलं विसर्जित करायची. एका बाजूला कुंडीसुद्धा ठेवल्यामुळे काही वेळा ती राख आणि फुलं खत म्हणून सुद्धा उपयोगात येऊ लागली. जिथे पूर्वी उपेक्षा होती, तिथे आता जाणीव सुरू झाली होती. राहुलने हे सगळं पाहिलं. एक दिवस त्याने आईला विचारलं, आई, ही सुकलेली फुलं झाडांना खतं कशी बनतात? मुक्ता हसून म्हणाली, जसं जुनं ज्ञान अनुभव होऊन दुसऱ्याला शिकवता येतं, तसंच हे फुलं आपल्याला आयुष्य देऊन नव्या रोपट्याला पोषण देतात. आणि हेच तर आहे पुनर्जन्म. स्वामीजींनी अजून एक महत्त्वाची गोष्ट अधोरेखित केली. कधीही फुलं देवांना वाहायची असतील तर ती फुलं ताज्या आणि अप्रस्पर्शित असावीत. ज्या फुलांचा वास घेतलेला गेला असेल, जी फुलं जमिनीवर पडली असतील किंवा ज्यामध्ये कुजण्याची लक्षणं असतील, ती फुलं देवासाठी कधीच नाही. कारण देवता हे शुद्धतेचे मूर्त स्वरूप असतात आणि त्यांना अशी वाईट फुलं कधीही देऊ नये. त्याच संध्याकाळी अनिरुद्धने पाहिलं की मुक्ता देवाला फुलं अर्पण करत होती. पण आधी त्या फुलांना ताटलीत ठेवून हलक्या हातांनी एक एक फुलं उचलून ती वाहत होती. तो म्हणाला, मुक्ता, तू खरंच खूप बदलली आहेस. ती न थांबता तिने उत्तर दिले, माझ्या देवपूजेमध्ये मी देवाशी बोलत होते, पण कदाचित ते ऐकत नव्हते. आता मी त्यांना समजून घेत आहे आणि त्यांचे संकेत ऐकू येत आहेत. त्या रात्री पुन्हा मुक्ताच्या एक स्वप्न पडले. मनाच्या दाराशी आलं. एक स्वच्छ अंगण, त्यामध्ये देवमूर्तींचा मंद प्रकाश होता आणि त्यांच्या पायाशी विसर्जित झालेली रंगीबेरंगी फुलं जणू निसर्गच देवतेचा पदप्रसाद घेऊन त्याला परत आपल्याच रूपात वाढवत होता. पाचवं पवित्र पाऊल संपलं होतं, पण त्यानं मुक्ताच्या मनात पवित्रतेच्या परिभाषाचं बीज रोवलं होतं. आणि त्या बीजेमधून आता फक्त भक्ती नाही, तर जाणीवांचे अंकुरसुद्धा फुटू लागले होते. अनिरुद्धला ऑफिसमध्ये कालच त्याला एक मोठा प्रोजेक्ट गमवावा लागला होता. त्याचं म्हणणं होतं, सगळं काही सुरळीत आणि व्यवस्थित सुरू होतं, पण अचानक हा अडथळा निर्माण झाला. मी काही चुकीचं केलं नव्हतं, तरी सर्व घोटाळा झाला. त्याचं म्हणणं ऐकून मुक्ताचं मन बेचैन झालं. इतक्या दिवसात जेवढी घरात शांती आली होती, ती आज थोडीशी हलली होती आणि घरात सर्वत्र वाईट वातावरण पसरलं होतं. तिनं मनातल्या मनात विचार केला, देवा, अजून कोणती चूक राहून गेली आहे का, जी माझ्याकडून होत आहे? पूजेनंतर स्वामीजींनी स्वतःहून बोलायला सुरुवात केली. आज त्यांचा चेहरा थोडा गंभीर झाला होता. त्यांनी विचारलं, तुम्ही कोणत्या देवतेला हळद कुंकू लावता, मला सांगा बरं.
मग यावर मुक्ता म्हणाली, देवी, रुक्मिणी आणि बालकृष्णाला, स्वामी समर्थांना सुद्धा कधी कधी मी हळद कुंकू लावते. आणि हो, मी भगवान शंकराला सुद्धा हळद लावते. त्यावर स्वामीजी म्हणाले, हीच ती चूक आहे जिचं परिणामस्वरूप आज तुमच्या घरात शांती असताना सुद्धा परिणामात अडथळे येत आहेत. स्वामीजींचं हे बोलणं ऐकल्यानंतर संपूर्ण घरामध्ये पुन्हा एक शंका निर्माण झाली. अनिरुद्ध उठून उभा राहिला. तो म्हणाला, स्वामीजी, मी काही या देवपूजेमध्ये विशेष आस्था ठेवत नाही, पण इतक्या बारीकसारीक नियमांनी कायच फरक पडतो? शंकराला जर हळद लावली तर ते इतकं मोठं पाप आहे का? अनिरुद्धचे हे बोलणं ऐकून स्वामीजी म्हणाले, प्रेमाने केलेली चूकसुद्धा परिणाम देते. भगवान शंकर हे वैराग्याचे, निर्विकारतेचे प्रतीक आहेत. त्यांना हळद कुंकू लावणं हे त्यांच्या स्वरूपाच्या विरोधात आहे. ते क्रोधित होतात, कारण ती भावना त्यांच्या स्वभावाशी सुसंगत नाही. जशी एखाद्या संन्याशाला राजवस्त्र देणं विसंगती ठरेल, तशीच भगवान शंकरांची ही कृती आहे. मुक्ता अपराधी झाली. तिला वाटलं, इतक्या दिवसांपासून आपण ही चूक करत आलो आहोत आणि आज घरातली सगळी कठीण क्षण कदाचित याच कारणामुळे झाली असतील. स्वामीजींनी हळूहळू स्पष्ट आवाजात बोलणं सुरू केलं. प्रत्येक देवतेचं स्वरूप आणि स्वभाव वेगळा आहे. देवीला हळद कुंकू वाहणं चालतं, कारण ती गृहस्थाश्रमी आहे. बाळगोपाळ कृष्णाला अष्टगंध चालतो, कारण तो बालरूप आहे. भगवान शंकराला भस्म आणि चंदनच योग्य आहे. दत्तगुरू, स्वामी समर्थ यांना अष्टगंध चालतो, पण हळद कुंकू त्यांना चालत नाही. राहुलने मध्येच विचारलं, पण स्वामीजी, देव म्हणजे सर्वशक्तिमान आहे ना, मग ते इतकं सगळं का बघतात? यावर स्वामीजी हसले. ते म्हणाले, देव हे तर शुद्ध ऊर्जा आहेत. पण आपण त्यांच्या मूर्तीशी संबंध प्रस्थापित करतो आणि त्या मूर्ती हे त्या ऊर्जेचं माध्यम आहेत. मूर्तीच्या उपचारांमधून आपली भावना आणि आपलं समर्पण प्रकट होत असतं. त्यामुळेच प्रत्येक कृतीला हा अर्थ असतो. त्या रात्री मुक्तानं देवघर नीट बघितलं. भगवान शंकराची मूर्ती होती. त्याच्यावर अजूनही हलकीशी हळद लागलेली होती. तिने ओंजळीत थोडंसं पाणी घेतलं आणि त्या मूर्तीवर हळद न टाकता थोडंसं गंगाजल आणि चंदन अर्पण केलं. तिने हात जोडले आणि डोळे मिटून भगवान शंकराची माफी मागितली. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिरुद्ध ऑफिसला गेला. जे काम अडथळ्यात अडलं होतं त्याचं समाधानकारक उत्तर त्याला एका सहकाऱ्याने दिलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि शांती पसरलेली होती. घरी आल्यावर तो मुक्ताला म्हणाला, मुक्ता, तुला माहीत आहे का, मला वाटतं मी काल रात्रीच्या नंतर काहीतरी मोकळं झाल्यासारखं मला वाटतंय.
मुक्ता फक्त एक स्मित करत देव्हाऱ्याकडे पाहत राहिली. त्या दिवशी संध्याकाळी राहुलने एक कागद हातात घेतला. त्यावर त्याने सर्व देवतांच्या नावापुढे काय लावावं हे लिहून ठेवलं. जसं की भगवान शंकराला भस्म आणि चंदन लावावे, रुक्मिणीला हळद कुंकू लावावे, दत्त दिगंबरांना अष्टगंध लावावा, श्री स्वामी समर्थांना सुद्धा अष्टगंध लावावा, बाळकृष्णाला गुलाल किंवा अष्टगंध चालतो आणि श्री विठुरायांना अष्टगंध किंवा अबीर लावावा. तो आईला म्हणाला, हे मी शिकत चाललोय, कारण मला आता असं वाटतं की देव म्हणजे केवळ दगड नाहीत, ते शुद्ध संवेदनाचं रूप आहेत. स्वामीजी म्हणाले, हेच आहे सहावं पवित्र पाऊल. प्रत्येक देवतेला तिच्या स्वरूपानुसार आदर देणं. जसं एखाद्या व्यक्तीच्या आवडीला आपण सन्मान देतो, तसंच देवतेच्या प्रकृतीला समजून घेणं म्हणजेच खरा भक्तिभाव ठरतो. सप्तवा दिवस उजाडला आणि आजचा दिवस घरासाठी काहीसा वेगळा होता. स्वामीजी आज थोडे उशिराच घरी आले. त्यांनी आज देवासमोर बसून मंत्र न उच्चारता ते म्हणाले, आज मी तुम्हाला अंतिम पवित्र पाऊल शिकवणार आहोत. पण हे पाऊल केवळ पूजेचं नाही, तर जीवनाचं सुद्धा आहे. स्वामीजी म्हणाले, तुम्ही दिवा आधी लावायला शिकलात, आसन घेतलं, देवांना योग्य प्रकारे अंघोळ घातली, निर्माल्याचं पावित्र्यसुद्धा राखलं, देवतेला योग्य ते अर्पण केलं. आता उरला आहे तो एक महत्त्वाचा पण दुर्लक्षित केलेला भाग, आणि ती म्हणजे समर्पणानंतरची जबाबदारी. मुक्ता स्वामीजींचं हे बोलणं ऐकून थोडंसं गोंधळली. ती म्हणाली, स्वामीजी म्हणजे पूजा संपल्यावरची जबाबदारी का? स्वामीजी म्हणाले, हो. पूजा संपते तेव्हा अनेक लोक काय करतात? फुलं सुकलेली, धुपाची राख विखुरलेली आणि दिवा थेट जमिनीवर ठेवलेला असतो. पूजेचं पाणी रस्त्यावर ओतलेलं असतं. पूजा झाली म्हणून आपण मोकळे झालो असं मानतो. पण खरी परीक्षा तेव्हाच सुरू होते जेव्हा देव आपल्या जागेवर असतो आणि आपण आपल्याच मार्गावर परत जातो. त्यांनी खाली वाकून धुपाची राख उचलली. ही राख, हे उरलेले फुलं, तुपाचा दिवा ही सगळी साधनं पूजेइतकीच पवित्र असतात. त्यांची योग्य विल्हेवाट लावणं हे देवतेशी झालेल्या संबंधांचं पूर्णत्व आहे. पूजा संपली की ती राख खत होऊ शकते, ती फुलं झाडांच्या मुळाशी परत जातात आणि दिवा जेव्हा ताटलीवर ठेवून त्याला तांदूळ अर्पण केलं जातं तेव्हा त्याला साक्षी म्हणून स्थान दिलं जातं. त्यांनी सर्वांना विचारलं, तुम्ही पूजा केल्यानंतर दिवा कुठे ठेवता? मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुक्ता पुन्हा एकदा अपराधी झाली. आतापर्यंत मी दिवा जमिनीवरच ठेवत होते. राहुल तिला म्हणाला, आई, आतापासून आपण त्याच्याखाली प्लेट ठेवू आणि त्यावर तांदूळ अर्पण करू. स्वामीजी आनंदाने म्हणाले, हेच आहे जागृती. जेव्हा भावना कृतीत उतरते तेव्हा ती पूजा संपूर्ण होते. त्या दिवशी संध्याकाळी अनिरुद्धने स्वतःहून घराच्या पायऱ्यांवर पडलेली निर्माल्य गोळा केली. राहुलने धुपाची राख कुंडीत टाकली आणि मुक्ताने दिवा स्वच्छ करून त्याला योग्य स्थान दिलं. रात्री स्वामीजींनी देवघरात एकत्र सगळ्यांना बोलावलं. तुमचं घर आता फक्त वास्तू नाही, तर एक सजीव चेतनाशक्ती बनलं आहे. आता इथं केवळ देवपूजा होत नाही, तर देवाशीही संवाद घडतो आहे. आणि हे सगळं शक्य झालं.